नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. आयएमडीचा पावसाचा इशारा, मात्र सध्या अलर्ट स्थिती नाही. सरकारी गहू खरेदीत हरियाणाची आघाडी, MP पंजाब मागे. अमेरिकन सोयाबीन असोसिएशनची भारतीय पोल्ट्रीवर नजर. विदर्भात तांदूळ वाणावर संशोधन करणाऱ्या संस्थेची गरज. आणि धानुकानं लॉन्च केलं नवं कीटकनाशक आणि बायोफर्टिलायझर. आता बातम्या विस्तारानं. भारतीय हवामान विभाग अर्थात आयएमडीच्या पूर्वानुमानात आज विदर्भात पावसाचा ऑरेंज तर उत्तर महाराष्ट्रासह काही जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला होता. मात्र सध्याच्या उपग्रह स्थितीनुसार राज्यात ढगाळ वातावरण दिसत असलं तरी मुसळधार पावसाची स्थिती दिसत नाही. याक्षणी संपूर्ण राज्य ग्रीन झोनमध्ये दिसत आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता असू शकते. अर्थात वाऱ्यांच्या दिशेनुसार ही परिस्थिती बदलू शकते. राज्यात सध्या मराठवाडा ते विदर्भ पट्ट्यामध्ये चक्रीय वाऱ्यांची स्थिती निर्माण होत आहे. छत्तीसगडपासून केरळच्या दक्षिण किनारपट्टीपर्यंत सक्रिय असणाऱ्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं हे परिणाम दिसत आहेत. त्यामुळं राज्यातील सरासरी तापमान 40 अंशाच्या आत आहे. काल जेऊरमध्ये सर्वाधिक 42 अंश सेल्सिअस तापमान होतं. त्याखालोखाल परभणी 40.7 आणि नांदेड सोलापूरमध्ये 40.2 अंश तापमान होतं. देशात सर्वात कमी तापमान महाबळेश्वरमध्ये 19.2 अंश इतकं नोंदवलं गेलं. याशिवाय उदगीरमध्ये किमान तापमान 22.3 इतकं होतं. देशातील बफर स्टॉकमधील गहू सध्या 19 वर्षातील निचांकी पातळीवर आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं यंदा हमीभावात 373 लाख टन गव्हाच्या सरकारी खरेदीचं उद्दिष्ट ठेवलं आहे. मात्र खुल्या बाजारामध्ये गव्हाची किंमत MSP पेक्षा जास्त आहे. अशा स्थितीत गेल्या 2 वर्षांपासून सरकार गहू खरेदीचं उद्दिष्ट होऊ शकलेलं नसतानाही यंदा ते आव्हान आहे. यंदा आतापर्यंत सुमारे 70 लाख टन गहू खरेदी केला गेला आहे. त्यात आतापर्यंत आघाडीवर असलेल्या मध्य प्रदेश आणि पंजाबला मागे टाकून हरियाणानं बाजी मारली आहे. हरियाणानं 31,25,000 मेट्रिक टन तर मध्य प्रदेशनं 24,29,000 मेट्रिक टन खरेदी केली आहे. गहू खरेदीचं सर्वाधिक उद्दिष्ट दिलेल्या पंजाबनं आतापर्यंत फक्त 7,86,000 मेट्रिक टन खरेदी पूर्ण केली आहे. तर दुसरीकडं देशातील सर्वात मोठं गहू उत्पादक राज्य असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये आतापर्यंत केवळ 3,24,000 मेट्रिक टन गव्हाची खरेदी झाली आहे. उत्तर प्रदेशला 60 लाख मेट्रिक टन गहू खरेदीचं उद्दिष्ट आहे. गेल्या वर्षी एकाही राज्याला आपल्या उद्दिष्टाइतकी गहू खरेदी करता आली नव्हती. देशातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या क्षेत्रांच्या यादीत सध्या पोल्ट्री क्षेत्र अव्वल आहे. अंडी आणि चिकनशी संबंधित पोल्ट्री व्यवसाय दरवर्षी 8 ते 10% दरानं वाढत आहे. त्यामुळं चीननंतर आता अमेरिकन सोयाबीन असोसिएशन अर्थात USSEC ची भारतीय पोल्ट्री उद्योगावर नजर आहे. अलीकडेच त्यांच्या एका टीमनं गुडगावमधील पोल्ट्री फीड मिलला भेट दिली. पोल्ट्री फीडमध्ये मका आणि सोयाबीन पेंडींचा मोठा वाटा आहे. USSEC वेगानं वाढणाऱ्या भारतीय पोल्ट्री फीड मार्केटमध्ये स्वतःसाठी शक्यता शोधत आहे.
या भेटीत भारतीय पोल्ट्री सेक्टर हायटेक झाल्याचं चर्चा USSECचे अध्यक्ष लान्स रेझाक आणि COE gym sutter यांनी सांगितले. यावेळी पोल्ट्री फेडरेशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष संजीव गुप्ता हेही उपस्थित होते. विदर्भातून तांदळाची मोठ्या प्रमाणावर निर्यात होते, त्यामुळे इथं तांदळाच्या विविध वाणांवर संशोधन करणारी संस्था उभी राहायला हवी, यासाठी सरकारकडे आग्रह करणार असल्याचं वेद या संस्थेनं म्हटलं आहे. वेद म्हणजेच विदर्भ इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिलच्या नवनियुक्त अध्यक्षा रीना सिन्हा यांनी सोमवारी पदग्रहण सोहळ्यामध्ये ही माहिती दिली. एवढेच नव्हे तर नजीकच्या काळामध्ये विदर्भात 100 नवे लघुउद्योग सुरू व्हावे यासाठी संघटना प्रयत्न करणार आहे. या उद्योगात कृषीपूरक आणि ॲग्री प्रोसेसिंगवर भर राहणार आहे. वेद कौन्सिलच्या 2024 ते 2026 यासाठी नवीन कार्यकारिणीत अध्यक्षपदी सर्वानुमते रीना सिन्हा यांची निवड करण्यात आली. त्या काउन्सिलच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. ॲग्रोकेमिकल कंपनी धानुका ॲग्रीटेकनं लानेवो हे नवीन कीटकनाशक आणि मायकोर सुपर हे बायोफर्टिलायझर बाजारात आणलं आहे. उत्तम पीक संरक्षण आणि शेतीमध्ये उत्पन्न वाढीच्या क्षेत्रात क्रांती घडवून आणण्यासाठी ही उत्पादनं तयार केल्याचा दावा कंपनीचे सहव्यवस्थापकीय संचालक राहुल धानुका यांनी केला. मायकोर सुपर हे नाशिकसह तिरुपती आणि बेंगळुरूमध्ये लॉन्च केलं गेलं. येत्या काही दिवसात ते देशाच्या इतर भागातही लॉन्च केलं जाईल. लानेवो हे जपानच्या निसान केमिकल कॉर्पोरेशनसोबत भागीदारीत विकसित करण्यात आलं आहे. हे शक्तिशाली आणि ब्रॉड स्पेक्ट्रम कीटकनाशक जॅसिड, थ्रिप्स, व्हाईट फ्लाय, बोरर्स आणि लीफ हॉपर्ससह बहुतांश कीटकांचं प्रभावीपणे नियंत्रण करतं. शोषक आणि चघळणारे असे दोन्ही कीटकांना लक्ष्य करून लानेवो शेतकऱ्यांना पीक नुकसानीवर चांगले नियंत्रण प्रदान करते, असा कंपनीचा दावा आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.